एकीकडे एकुलत्या मुलीच्या अंगाला हळद लागत असताना त्याचवेळी तिच्या वडिलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. नान्नज विकास सोसायटीचे माजी चेअरमन वैजनाथ गवळी यांचे शनिवारी रात्री निधन झाले. रक्तदाब कमी झाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यांची एकुलती एक कन्या प्रणिता हिच्या विवाहाच्या हळदी समारंभाच्या वेळी ही घटना घडली. ते नान्नजच्या माजी सरपंच कांचन गवळी यांचे पती होत. माजी आमदार दिलीप माने यांचे नान्नज परिसरातील कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे वैजनाथ गवळी यांच्या मुलीचा रविवारी विवाह होता. शनिवारी रात्री तिच्या हळदीचा कार्यक्रम तुळजापूर तालुक्यातील सारोळे येथे नवरदेवाच्या घरी होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असताना गवळी यांना अस्वस्थ वाटू लागले. यावेळी त्यांचे नातेवाईक शिवसेनेचे तालुका उपाध्यक्ष प्रमोद गवळी यांनी त्यांना उपचारासाठी सोलापूर शहराकडे घेऊन निघाले. वाटेतच गावडी धारफळ गावाजवळ हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सोलापूर शहरातील रुग्णालयात त्यांना मृत घोषित करण्यात आले. रविवारी नान्नज येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.